नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका येथील बस स्थानकावर शिवसेना, युवासेना आणि युवती सेनेच्या वतीनं महिलांवर सातत्याने होणाऱ्या अत्याचारांविरुद्ध एक निषेध मोहीम आयोजित करण्यात आली होती. या उपक्रमाद्वारे महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षिततेबाबत समाजामध्ये जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. मुख्यमंत्री श्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी मंजुरी केलेल्या शक्ती कायद्याच्या अंमलबजावणीसाठीही या मोहिमेद्वारे मागणी करण्यात आली आहे. सिन्नर बस स्थानकावर तसेच शाळा, महाविद्यालय अशा ठिकाणी महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षिततेच्या प्रश्नावर शक्ती कायदा त्वरित लागू करण्यात यावा यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेमध्ये महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठी ठामपणे उभे राहणारे अनेक नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक आणि युवती, युवती सेनेच्या पदाधिकारी सहभागी झाल्या होत्या. स्वाक्षरी मोहिमेद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिकांनी, महिला पोलीस कर्मचारी तसेच महिला बस वाहक यांनी आपला पाठिंबा दर्शवलाय आणि कायद्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी अशी मागणी केली आहे. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल ज्येष्ठ नागरिकांकडून समाधान व्यक्त केलंय. तसेच भविष्यामध्ये महिलांच्या आणि मुलींच्या अधिकारांसाठी आणि सुरक्षिततेसाठी याप्रमाणेच कठोर पावले उचलण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. याप्रसंगी युवती सेना जिल्हा युवती अधिकारी श्रद्धा मुठाळ, तालुका युवती अधिकारी निकिता गायकवाड, साधना चेचरे, शिवानी बोराडे, कविता जाधव, साक्षी बोराडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.